राज्यकर्त्यांनो महाराष्ट्राची किती इज्जत काढणार? राज्यकर्त्यांनो महाराष्ट्राची किती इज्जत घालवणार? महाराष्ट्रामध्ये कायदा सुव्यवस्थेचं राज्य आहे की नाही? ज्या सभागृहामध्ये कायदे केले जातात त्याच सभागृहाच्या दारामध्ये ज्या गुंडांवर मोकांतर्गत कारवाई झाली पाहिजे, खंडणीचे, खुनाचे आणि याच्यापेक्षा असंख्य भयंकर गुन्हे ज्या व्यक्तींवर आहेत ते आमदारांसोबत सभागृहामध्ये कसे काय जाऊ शकतात? कुणाच्या नावावर या आमदारांना त्या ठिकाणी पास मिळाले? म्हणजे एका बाजूला सत्तेचा माज मस्ती किती असावी याचं उत्तम उदाहरण कालपासून महाराष्ट्र पाहतोय. ज्या महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये राज्यातल्या शेतकरी, कष्टकरी, कामगार, महिला, तरुण, बेरोजगार, ज्येष्ठ नागरिक प्रत्येक व्यक्तीच्या हिताचा निर्णय घेतला जातो, त्यांच्या जगण्या मरण्याचे प्रश्न सोडवले गेले पाहिजेत अशा अनाभाका घेतल्या जातात, त्या सभागृहामध्ये एक आमदार उद्धटपणे विरोधी पक्षावरचा आमदार आला म्हणून जोरात दरवाजा आपटतो किंवा अर्वाच्य शिवीगाळ करतो, तुला बघून घेतो, तुला मारतो, तुला सुट्टी नाही देणार अशा भाषा वापरतो. आपण त्याच महाराष्ट्रात राहतोय. आपण यांच्या विरोधात टीका करायची की नाही, तक्रार करायची की नाही, हे असेच वागणार का? या महाराष्ट्रामध्ये सत्ताधाऱ्यांना सत्तेचा किती गर्व आहे, सत्तेची नशा यांच्या डोक्यात कशी भिनभिनते आणि माज किती असावा. गुंडांना घेऊन जर एका बाजूला महाराष्ट्रामध्ये मंत्र्याच्या आशीर्वादाने सामाजिक कार्यकर्त्याला काळं फासलं जातं, दुसऱ्या बाजूला दुसऱ्या आमदाराकडून गुंड आणून आमदारांवर अर्वच्य शिवीगाळ तेच करतात, त्यांच्या लोकांना मारतात. काय चाललंय महाराष्ट्रामध्ये? देवाभाऊ, तुम्ही याच्याकडे लक्ष देणार आहात का? तुमचं गृहमंत्रीपद धोक्यात आहे. मुख्यमंत्र्यांना जर गृहमंत्रीपद सांभाळता येत नसेल तर राजीनामा द्या. महाराष्ट्रात भाडे तत्वावर एखादा माणूस अपॉइंट करा आणि सुतासारखी सगळी सहन म्हणजे सरळ करा, हे वेगळं सांगायची गरज नाही. म्हणजे मला ज्या दिवसापासून कळतंय ते आजपर्यंत कधीही विधिमंडळामध्ये अशा पद्धतीची मारहाण पाहिलेली नाही. सभागृहामध्ये जरी एकमेकांच्या विरोधात घोषणाबाजी करत असतील, भांडत असतील, लढत असतील तर परंतु ही लोक कधीच हमरी तुमरीवर कशा पद्धतीनं शाई टाकली गेली आणि दुसऱ्या बाजूला कशी फ्रीस्टाईल हाणामारी केली गेली, या दोन्ही घटना सत्ताधारी लोकांच्या चेले चपाट्यांकडून घडलेले आहेत. एक लक्षात घ्या, हे सगळं ठरवून प्री प्लॅन आहे. हे सगळे कुणाचे ना कुणाचे लाभार्थी आहेत, ते सगळे लाभार्थी एक मिळून मोड बांधली आणि त्या सन्मान्य मुख्यमंत्र्यांच्या पायदळी ठेवलेत. याच्यापेक्षा दुसरं काही नाही. हे महाराष्ट्रानं सहन करायचं का? माझा या माध्यमातून थेट आणि साधा सवाल आहे, जर महाराष्ट्राला कळला पटला, कुठे आहेत ते समाजकारण राजकारणाचे धडे आपल्याला द्यायचे आणि हे मात्र ह्यांच्या कामाधंद्यात फिरणारे ते बोलघेवडे सत्ताधाऱ्यांचे लोक कुठे आहेत जे या विषयावर या मुद्द्यावर चर्चा करायला तयार नाहीत? म्हणजे इतका अहमपणा मी महाराष्ट्रात कधीही पाहिला नाही. एवढे सरकार आले गेले, खरं तर काँग्रेसचं सरकार होतं, कित्येक वर्षापासून होतं, त्यामुळे हे अत्यंत वाईट वागतील इतकी म्हणजे विचार सुद्धा केलेले नाहीत आणि इतकी अमानवीय पद्धतीनं महाराष्ट्रात घटना घडत आहेत. सर्वसामान्य माणसाचं जीवन तो जगू शकेल की नाही अशी भ्रांत निर्माण झाली आहे. हा माझा महाराष्ट्र आहे का? हा माझा साधा सरळ प्रश्न आहे. आणि जर विधिमंडळामध्येच जिथं विधानसभा अध्यक्ष आणि विधान परिषद सभापती यांच्या आदेशाशिवाय कोणालाही एंट्री नाही, जी बायोमेट्रिक किंवा जी काही पद्धती होत्या थंब करायचं होतं म्हणून तिकडून पळून यायचे, परंतु इकडं पोचायचे नाही, हे सुद्धा विसरू नका, डोक्याला चालना द्या. आता मी ही चर्चा कुणावर करतोय, आपण मूळ मुद्द्यावर येऊया, कारण या सगळ्या गोष्टीचं मूळ सर्वसामान्य गोरगरिबांच्या घराशी निगडीत आहे. ज्या भाजपच्या पुण्यातील शहराध्यक्षांनी एक अभ्यासिका आणि महानगरपालिकेची शाळा बळकावली, ताब्यात घेतली, त्या शाळेला आता अत्यंत वाईट स्वरूप प्राप्त आलेलं आहे, हे विसरून चालणार नाही. या आणि याच गोष्टी समजून घेतल्या पाहिजेत, ही आपली ठाम आणि निस्वार्थ भावनेने मागणी आहे. मला तीनच गोष्टीवर चर्चा करावीशी वाटते, त्या गोष्टी पण अशा आहेत की फक्त गप्प बसून सत्ताधारी पक्षाचे पी आर ओ किंवा त्यांची लोक जर गप्प बसून किंवा दुसऱ्याला पुढे करून जर लढाई लावत असतील तर हा साधांत धोंदा म्हणजे धांदांत खोटा सध्याचा मार्ग आहे. म्हणजे ज्यांच्या जिल्ह्यामध्ये ह्या सगळ्या घटना घडल्या त्या अहिल्यानगरचे सन्मान्य ठुबे साहेब ज्यांनी सेवा संघासाठी आयुष्याचं रान त्या ठिकाणी वेचलं, त्या माणसाला सुद्धा विश्वासात घेतलं जात नाही आणि फ्री स्टाईल हाणामारी दहा मिनिटात अख्खं हॉल होता की नव्हता अशी परिस्थिती निर्माण झालेली असताना सुद्धा हे का सगळ्या गोष्टी वाईट वाटतात, सहन कराव्या लागतात. याला म्हणतात याला म्हणतात सत्तेची मस्ती, हे लक्षात ठेवा. ही मोडून काढली गेली पाहिजे, हा माझा साधा सरळ प्रश्न आहे. हे सगळं कशामुळे घडलं, कसं घडलं? जितेंद्र आव्हाडांना ज्या पद्धतीनं पडळकरांनी शिव्या दिल्या, पडळकरांनी ज्या पद्धतीची भाषा वापरली, बॉडी लँग्वेज वापरली, आव्हाडच काय महाराष्ट्रातला कुठलाही व्यक्ती ज्याची हिंमत आणि दम सुद्धा नाहीये त्याच्यात, तो सुद्धा पेटून उठू शकतो. मुख्यमंत्री पडळकरांना आवरणार आहेत की नाही, त्याच्या मुसक्या आवळणार आहेत की नाही, आणि त्याचं जे घाणेरडं बोलणं याला निर्बंध घालणार का नाही, हा माझा साधा सरळ प्रश्न. माझा दुसरा प्रश्न आहे, सरकारच्या वतीनंच सगळ्या महापुरुषांचे कार्यक्रम हे खरं तर सरकारच्या वतीनं झाले पाहिजेत. शहरांमध्ये असेल तर त्यांच्या महानगरपालिका, ग्रामीणमध्ये असेल तर तिथल्या जिल्हा परिषदा, आणि तसा अध्यादेशामध्ये म्हणजे जे एक शुद्धीपत्रक असतं किंवा हे सगळ्यांसाठी ही कार्यालय चोवीस तास खुली आहेत आणि इथं मराठीतच बोलावं, चर्चा करावी अशा पद्धतीचे फलक छानपैकी मिळतात. या सगळ्या गोंधळामध्ये त्या माणसाची अवस्था काय असेल जो हा लढा प्रामाणिकपणे लढतोय. म्हणून मी म्हणतोय की या लोकांनी दुसऱ्याच्या जीवावर जर एखादी वाईट गोष्ट केली आणि त्याच्यात जर पोलीस तपास समोर आलं तर तो तुमचा सामाजिक राजकीय दृष्ट्या व्यभिचार असतो, हे विसरून चालणार नाही. दुसऱ्या बाजूला तुम्हाला हे सगळं प्रकरण माहिती आहे, परंतु नव्याने आलंय, मग जर ते आलं असेल तर त्याच्यावर सरकारनं का ऍक्शन घेतली नाही? विधानसभेच्या अध्यक्ष आणि विधान परिषदेचे सभापती यांनी ज्या ज्या आमदारांनी गोंधळ घालून मारहाण केली आणि त्या विधिमंडळाचं पावित्र्य घालवलंय त्यांच्यावर खरं तर देशद्रोहाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे, पण ती कोण आहेत याचा तपास सुद्धा घेतला पाहिजे. आणि याच प्रमुख मुद्द्यासाठी मित्रांनो मी आपल्या समोर याच्यासाठी आलो की महाराष्ट्राची वाट लावायची आहे का, महाराष्ट्राला कुणाला तरी सरेंडर करायचंय का? जो श्रीलंका महाराष्ट्रासोबत पण नाहीये, महाराष्ट्राची चकार शब्द काढत नाही, त्या व्यक्तीचं महाराष्ट्रात मात्र राज्यकर्ते सतत वारंवार नाव काढतात, याच्यापेक्षा दुसरी गोष्ट काय असू शकत नाही. याचा पुरावाच पाहिजे असेल तर काल परवा ज्यावेळेस याच ज्या नेत्यांना त्रास दिला गेलाय त्यांच्याच कुटुंबातील ती स्त्री आहे आणि तिचं असं म्हणणं आहे की पूर्वी असं नव्हतं, आता असं ह्या सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत. ह्या प्रचंड निषेधार्ह असल्या तरी आपण सगळे विखुरलेले आहोत. मला असं वाटतं विखुरलेल्या लोकांनी एकत्र येणं म्हणजे प्रस्थापितांनी एकत्र येणं आणि विस्थापितांनी संघटन करणं हेच लोकशाहीचे मूल्य आहेत, हे वेगळं सांगायची गरज नाही. म्हणून यांची जी जुलमी दहशत आहे तो विद्रोह ही तुकारामच गाडून टाकू शकतो. यांच्या मनात सुडाच्या भावना आहेत, हे फक्त तिथं समोर असणारेच लोक करतात. प्रत्येकाने आपला आपला म्हणजे नजरेतून ह्या सगळ्या गोष्टी पाहिजेत, ज्या गोष्टी महाराष्ट्रासाठी अत्यंत लाजिरवाण्या आहेत आणि महाराष्ट्राला विचार करायला लावणारे आहेत. मित्रांनो, आज जे घडलं विधिमंडळामध्ये, आमदारांनी जे पाहिलं, मुख्यमंत्र्यांनी जे पाहिलं, उभ्या महाराष्ट्राने त्याच्यापेक्षा भयानक पाहिलं, खूप वेळ पाहिलं. जर हे असं चालत असेल तर याच्यापेक्षा म्हणजे यांच्यावर कारवाईपेक्षा यांना आत टाकल्याशिवाय दुसरा पर्याय नाही, असं माझं प्रामाणिक मत आहे. कुणीही कुणाला पाठीशी घालू नये आणि जे खोटं आहे ते खोटंच, जे खरं आहे ते खरंच, हेच मानलं गेलं पाहिजे, एवढीच माझी माफक अपेक्षा आहे. आणि झालेल्या सगळ्या गोंधळाचा जाहीर शब्दात निषेध व्यक्त करतो, एवढंच. धन्यवाद.